आमदार रणजित कांबळे यांच्या हस्ते बैलपूजन व शेतकरी सन्मान सोहळा दोन सप्टेंबर रोजी देवळी तालुक्यातील नाचणगाव ग्रामपंचायत द्वारा आयोजित बैलपोळा कार्यक्रम आयोजित करून पुरस्कार वितरण करण्यात आला. या बैलपोळा सणात येणाऱ्या प्रत्येक बैलजोडीला आणि सोबत असलेल्या शेतकऱ्याला शाल दुपट्टा देऊन सन्मान करण्यात आला. बैलपोळ्यात येणाऱ्या बैलजोडीला उत्कृष्ट सजावट करणाऱ्या बैल मालकाला व सोबत असलेल्या गडी माणसाचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी शेतकरी बांधवांना संबोधित करताना देवळी पुलगावच्या आमदार रणजित कांबळे यांनी शुभेच्छा दिल्या व सूचना वजा माहिती दिली की यावर्षी अति पावसाचा थैमानाने पूर्ण देवळी तहसीलमध्ये ओला दुष्काळ सम परिस्थिती निर्माण झाली असून देवळी मंडळ मधील सर्व शेतकरी यांच्या पाण्यामुळे नुकसान झाले आहे. त्यांनी शासनद्वारा काढलेल्या पीक विमाला पात्र असून पिकाच्या झालेल्या नुकसानाची सूचना बहात्तर तासात संबंधित अधिकाऱ्याला देऊन आपला मोबाईलवर नुकसानग्रस्त शेताचे फोटो घेऊन त्वरित विमा भरपाईसाठी असलेल्या शासकीय ॲपवर टाकावी, जेणेकरून शक्य तितक्या लवकर त्यांना पीक विमा राशी मिळणे सोयीस्कर होईल. यावेळी उपस्थित सर्व शेतकऱ्यांना मंचावर बोलावून पीक विमा मिळण्यासाठी कोणत्या नंबरवर फोन करून सूचना देता येईल ते सुद्धा सांगितले. यावेळी प्रशासन अधिकारी सोबत सर्व माजी सरपंच व ग्रामपंचायत माजी सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. Santosh Deshmukh, the sting operation news, Wardha.